ताई, नाव काय तुझं?
मंगल चिंदा.
वर्गणी कसली जमा करता तुम्ही?
आम्ही अं, देवराम लांडे साहेबांसाठी देतो.
लांडे साहेबांसाठी देता का?
हो.
किती वर्गवून दिले तुम्ही?
आम्ही दिले पाचशे रुपये.
कुठून आणले तुम्ही ते?
घरातून त्या बहिणीचं भेटलेलं.
लाडक्या बहिणीचे भेटले होते. किती भेटले होते तुम्हाला?
आम्हाला पाच हजार भेटले होते.
पाच हजार भेटले का? बाबा, नाव काय तुमचं?
माझं नाव चिंदा अनाजी गुटे.
गाव?
गाव देवळे.
इकडे आमदारकीची हवा कोणाची आहे?
अ, आमच्या लांडे साहेबांची हवी.
बाबा, पण लांडे साहेबच का पाहिजे ना?
हा, पाहिजेत आम्हाला, ते त्याशिवाय पर्याय नाही.
पण लांडे साहेबांकडे पैसा नाही, मग तुम्ही काय करणार?
गावनी सुरू केले.
अहो, किती किती वर्गवून काढले पण तुम्ही ना?
पाच पाचशे रुपये.
पाच पाचशे रुपये का? आणि हे हातामध्ये काय आणले तुम्ही हे?
तांदूळ आणलं.
कशासाठी होते?
त्यांना मदत म्हणून.
मदत म्हणून का? अजून काय काय मदत करणार तुम्ही?
एवढीच मदत, आमच्या दुसरं काय मदत तिला काय नाही ना.
नाव काय तुझं?
रामदास गेनू गुटे.
गाव?
अ, देवळे.
हे पिशवी कशासाठी आणली तुम्ही?
अ, ते अध्यक्ष साहेब अ, यावर्षी आमदारकी लढवणार आहेत, त्याच्यासाठी मदत म्हणून पाचशे रुपये आणि एक आदोलीभर तांदूळ माझ्यातर्फे देण्या- दे- देतो.
धावळाबाई चिमा गुटे. गाव कुठलं?
देवळे.
आमदारकीची हवा कोणाची आजी इकडं?
देवराम लांडे.
देवराम लांडे का? देवरामांना किती वर्गवणी केली तू?
पाचशे रुपये.
तांदूळ बिंदूळ दिले का नाही काही?
तांदूळ दिले आदोलीभर.
दिले बरं का? पिशवीत काय आहे ह्या?
तांदूळ आहेत.
तांदूळ कशासाठी आणले तुम्ही?
हे तांदूळ आम्ही लांडे साहेबांसाठी वर्गावणी काढलेली आहे. आमदारकीसाठी आम्हाला लांडे साहेबांना पुढं न्यायचं आहे, तेव्हा आम्ही वर्गावणी काढून लांडे साहेबांना आम्ही मदत करणार आहोत.
बाबा, किती किती वर्गवणी काढले तुम्ही लांडे साहेबांसाठी?
लांडे साहेबांसाठी आम्ही पाच पाचशे सरासरी वर्गावणी काढणार आहोत आणि मदत करणार आहोत. लांडे साहेबांना आम्ही जिल्हा परिषदचे अध्यक्ष केलं आणि आता आमदार करायचा आहे असा आमचा आदिवाशांचा सर्वांचा एक विचार झालेला आहे. तरी कोणी मधी येऊ नये म्हणून आम्ही सर्वांनी हा विचार बनवलेला आहे.
आजी, नाव काय तुझं?
वालाबाई दोंडा गुटे.
हे हातामध्ये काय आणलं तू?
तांदूळ.
कशासाठी आजी?
आमदार व्हायच्यासाठी.
आमदार कोणाला व्हायचंय?
लांडे साहेबांनी.
आणि ते वरती काय आहे?
शंभर रुपये.
कशासाठी आणले ते?
मदत म्हणून.
कोणासाठी, कोणाला द्यायची मदत?
लांडे साहेबांनी.
पण ते पैसे कुठून आणले आजी तू?
अंडी इकली आणि मग त्याच्यासाठी आली.
अंडी विकून ते शंभर रुपये आणले का?
हा.
हे काय आणले तुम्ही?
हे थोडंसं तांदूळ आहेत आणि एक हजार रुपये साहेबांना थोडीशी मदत.
पैसे कशासाठी आणले तुम्ही?
आमदारकीसाठी थोडीशी मदत.
आमदारकीसाठी का? किती पैसे आणले तुम्ही?
एक हजार रुपये.
एक हजार का?
हम्म.
फसाबाई काळू गुटे.
हे काय आणले तू?
तांदूळ आणलं.
तांदूळ आणले का?
हा, इसच नाही आणलं.
पैसे नाही का तुमच्याकडं?
नाही ना.
हे पातेल्यात काय आणले ते? आणि ते वरती काय आहेत? पैसे सस- कशासाठी आणले? साहेबांना आमदार होण्यासाठी का? बाबा, नाव काय तुमचं?
मनोहर गुटे.
आमदारकीची हवा कोणाची बाबा इकडं?
देवराम लांडे.
लांडे साहेबच का पाहिजेत?
हा हो, तो आमचा हे काय कार्यकर्ता म्हणतोय आमचा आदिवासींचा.
तुम्ही तांदूळ आणले ते कशासाठी आणलेत?
तांदूळ आणलेत खास त्यांना मदत म्हणून आम्ही दिलेले आहे. प्रत्येक घरटी, प्रत्येक गावातून आम्ही ते वर्गणी आणि तांदूळ देणार आहोत. आमचे देवराम शेठ या ठिकाणी आमदार व्हावेत या इच्छेने.
आजी, नाव काय तुमचं?
आमचं नाव ठमाबाई तुळशीराम गुटे.
हां. हे काय आणलं तुम्ही?
तांदूळ आणलं.
आणि ते वरती काय आहे?
पैसे.
पैसे कुठून आणले तुम्ही?
पैसे घरातून आणलं. ते तांदूळ आणलं.
कशासाठी?
ते अध्यक्ष साहेबांच्या मदतीसाठी आणलं.
आणि ते पैसे पण आणलेत आजी तुम्ही?
हा.
पैसे पण लांडे साहेबांना द्यायचे का?
हा, पैसे पण द्यायचे इथं.
पैसे कुठून आणले तुम्ही आजी?
मजुरीचं आणलं आणि ते द्यायचे लांडे साहेबांच्या मदती.
काय आणले तू?
तांदूळ.
तांदूळ कशासाठी आणले?
आमदार व्हायसाठी.
आणि पैसे?
पैसे आमदार व्हायसाठी.
पैसे कुठून आणले आजी तू?
हे बाई घरातून आणलं. गेलते मी.
मोलाना गेलते का? त्याचे पैसे भेटले म्हणून द्यायचे साहेबांना का?
हा, साहेबांना.
आजी, नाव काय?
सखुबाई तुकाराम गुटे.
आमदार कोण होऊशी वाटतं तुला?
राम लांडे.
आणले तुम्ही ते शेजारी ते?
ते तांदूळ.
कशासाठी आणले ते?
देवराम साहेब साहेबांना आमदार होण्यासाठी.
हे सुपामध्ये काय आहे?
तांदूळ येत.
कशासाठी आणले ते?
ते आमदाराला द्यायला, आमदार होण्यासाठी.
आणि पैसे पण आणले तुम्ही?
मंजुरीला गेलते, दोन दिवस मंजुरी केली, आठशे आठशे रुपयांना पाचशे रुपये मंजुरी.
द्यायचे कोणाला ते?
ते आमदाराला द्यायचे, देवराम लांडे.
ते अं, काय तुमचे ते हातात?
तांदूळ येतं, पैसे येतं.
कशासाठी आणले तांदूळ ते?
हे लांडे साहेबला देण्यासाठी आणलं तर.
आणि ते हातामध्ये पैसे पण दिसतात तुमच्या.
हा, पैसे पण आहेत.
पैसे कोणाला द्यायचे?
त्यांनाच द्यायचे तर.
काय नाव काय तुमचं?
ललिता बोराडे.
आमदारकीची हवा कोणच्या इकडं?
देवराम शेठ लांडेंची.
लांडे साहेबच का पाहिजे आहे तुम्हाला?
ते गरिबांसाठी मदत करतात. आमच्या भागामध्ये कुठल्या महिलेवर प्रसंग आले तर धावून येतात आणि अं, कुठल्या महिलाला किंवा पुरुषांना अडचण आली, कुठं जायचं ठरलं समजा कोर्ट कचेरीची किंवा कुठलीही अडचण येऊ दे, ते तिथं धावून येतात. म्हणून साठी तेच पाहिजेत आम्हाला.
पण लोक म्हणतात आमदारकीसाठी लांडे साहेबांना पैसा नाही, मग तुम्ही काय करणार?
आम्ही लोकवर्गणी काढणार. लोकवर्गणीतून आम्ही प्रत्येक महिला अ, ज्यांच्या हातात जसे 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 पैसे असतील, कोणाकडे शंभर असो, दोनशे असो, पाचशे असो, हजार असो, मजुरी करून सुद्धा आमच्या महिला अ, काय रे पैसे जमा करतात आणि अ, त्यांच्यासाठी मदत करणार आहेत. तांदूळ वगैरे देऊन का होईना, कुठल्या बाबीतून जेवढे शक्य होईल तेवढं आम्ही मदत करणार त्यांना.
तर हातात काय तुम्ही?
तांदूळ आणि पैसे.
कशासाठी आणले ते?
ते माझ्या भावाला द्या देण्यासाठी, आमदार आमदार होण्यासाठी.
भाऊ को भाऊ कोण तुमचा?
देवराम शेठ लांडे.
आजी, नाव काय तुझं?
काय रे?
जिरमाबाई धर्मा शेळकी.
गाव?
देवळे.
त्या हातात काय आणले तुम्ही?
तांदूळ आणि पन्नास रुपये येत.
कोणाला आणले ते?
ते देवराम शेटला.
अध्यक्ष साहेबांना का?
हा.
काय आणले तू?
तांदूळ.
कोणाला आणले तू?
आपल्या साहेबांना.
लांडे साहेब.
हा, लांडे साहेबांना.
तुझं नाव काय तुझं?
सोमाधर्म गुटे.
गाव?
देवळे.
त्या हातामध्ये काय आणले तू?
हे तांदूळ.
कशासाठी आणले ते?
हे आमचे जिल्हा परिषद अध्यक्ष मा देवराम शेठ लांडे साहेब हे आमदारकीसाठी उमेदवार आहेत, त्यांच्या मदतीसाठी आम्ही दिले.
पैसे पण आणलेत ना?
हो.
पैसे पण त्यांना पण द्यायचे का?
त्यांना द्यायचे.
कुठून आणले पैसे?
कष्ट करून आणलेले पैसे.
काय नाव काय तुझं?
भामाबाई सा महादू साबळे.
गाव?
सावंत.
सावंत का? आमदारकीला कोण इच्छुक आहे तुमच्याकडे?
देवराम, माजी देवराम शेठ लांडे अध्यक्ष.
त्या हातामध्ये काय आणलं तुम्ही?
तांदूळ आणले.
कशाला आणले तांदूळ?
ते देवराम शेठ लांडेसाठी.
पैसे पण आणलेत ना?
हो, पैसे आता कामाला जायला लागत येतो, तिथून कष्ट करून आणायला लागत आहेत.
त्या हातात काय येतं मावशी?
तांदूळ.
कशाला आणले तांदूळ?
देवराम लांडेला द्यायला.
आणि पैसे?
पैसे.
नाव काय तुमचं?
लीला घेऊन कुठे.
या हातात काय आणलं तुम्ही?
तांदूळ.
कशासाठी हो?
ह्या आमदार साहेबांना, लांडे साहेबांना आमदार करायचं त्याच्यासाठी.
नाव काय तुमचं?
लक्ष्मण पांडुरंग बोराडे.
तुम्ही हातात काय आणले ते?
तांदूळ आहेत.
कशासाठी आणले ते?
ते देवराम सा- शेठ लांडे आ, आमदार व्हावं म्हणून त्यासाठी आमची मदत आहे.
आणि ते तांदळामध्ये आतमध्ये काय आहे ते?
पैसे आहेत.
पैसे काय कोणासाठी आणले ते?
देवराम शेठ लांडेंसाठीच आणले. ते आमदार व्हायचेत म्हणून एवढं आमचं चालू आहे. आमच्या सगळ्या आदिवासींचा एक विचार आहे, आमदार देवराम शेठ लांडेच झालं पाहिजे.
ताई, नाव काय तुमचं?
माझे नाव वनिता देवराम बोराडे.
त्या हातामध्ये काय आहे तुमच्या?
ते तांदूळ आहेत.
तांदूळ कशासाठी आणले तुम्ही?
ते देवराम लांडे यांना आमदार होण्यासाठी ही आमची सर्वांकडून मदत आहे.
आणि ते पैसे पण आणले तुम्ही?
हो, पैसे पण देणगी त्यांना मदत करण्यासाठी देतोय.
पैसे कुठून आणले तुम्ही?
पैसे आम्ही आमच्या घर खर्चातून आणलेत.
घर खर्चातून आणले का?
हो.
मावशी, नाव काय तुमचं?
सांगू ना बाई दुलाउजी बोराडे.
गाव?
देवळा.
आमदारकीची हवा कोणाच्या इकडं?
देवराम लांडे.
लांडे साहेबच का हो आजी पाहिजे?
हा, मग पाहिजे ना आम्हाला. त्यांनी रोड केला, आमची सुधार सुधारणा केली, देवळापाशी रोड बनवला.
ते हातामध्ये काय येते तुझ्या?
तांदूळ.
कशासाठी आणले ते?
देवराम लांडेला मदत म्हणून आम्ही.
ताई, नाव काय ग तुझं?
स्वाती समीर बोराडे.
गाव?
देवळे.
ते हातामध्ये काय तुझ्या?
तांदूळ.
कशासाठी आणले ते?
देवराम लांडे सरांना मदत म्हणून आमदार करण्यासाठी.
देवबाई विठ्ठल बोराडे. देवराम लांडे भाऊसाहेब यांसाठी सर आमदार होण्यासाठी मदत आणि तांदूळ आणि पैसे घर खर्चातून.
नाव काय तुमचं?
पुष्पा बोराडे.
गाव?
देवळे.
हे काय आणलं तुम्ही हातामध्ये?
तांदूळ आणि पैसे.
पैसे कुठून आणले तुम्ही?
घर खर्चातून.
घर खर्चातून आणले का?
हो.
मावशी, नाव काय तुमचं?
नाव इठाबाई कृष्ण साबळे.
गाव?
देवळे.
त्या हातामध्ये काय आणलं तुम्ही?
ते पैसे आणले तर अध्यक्षाला आमदार करायचे, भाऊ लाडका.
पैसे कोणाला द्यायचे तुम्हाला ते?
भावाला द्यायचे, लाडक्या भावाला.
लाडका भाऊ कोण तुमचा हो?
अध्यक्ष देवराम.
छोटं नाव काय ग तुझं?
नाजुका मारुती गुटे.
गाव?
चिंचेची.
त्या हातात काय आणले तू?
तांदूळ.
कशासाठी आणलेत ग?
लांडे साहेबांना.
ते काय दिसतात ते?
पैसे.
पैसे कशाला आणले?
लांडे साहेबांनी.
नाव काय तुझं?
कुसुम सोमा शेळके.
गाव?
चिंचेचवाडी.
त्या हातात काय तुझ्या?
पैसे.
पैसे कोणाला द्यायचे?
लांडे साहेबांना.
कशासाठी द्यायचे हो?
लांडे साहेब निवडून आलेच पाहिजे.